नमस्कार मित्रांनो प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनादेशर राजा धीराज योगीराज श्रीमंत योगी श्री मला शूरवेनुशी माझे मन व्यक्त करायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा माना छत्रपती शिवाजी महाराजांचा शब्द काना पडतात ज्यांच्या मुखातून आपोआप जय शब्द बाहेर पडतो रक्त ससते छाती मानाने फुकते अंग सकून काटा येतो अशा मराठ मोळ्या बंधू आणि भगिनींनो मी हनी बने इंग्लिश मीडियम स्कूल खारी येथे इयत्ता 4वीचा विद्यार्थी मानस मानन देवरे मी आज येथे कामहान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे निते सारखी तलवार चालून गेला निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला वाघने अब्दुल खास कोठरा फाडून गेला स्वर्गात गेला त्याला देवांनी सुखा मुजरा केला असा असा एक मार्ग मराठा शुभ होऊन गेला आज या जन्म मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते कारण माती आणि त्यांच्या मनात शिवरायांचे नाव कोरून ठेवते हो शिवछत्रपती हे नाव भारताचं नव्हे तर संपूर्ण जगाच्या काने कोपऱ्यात सर्वत्र पसरले आहे कोण होते ते शिवाजी असे कोणते काम त्यांनी केले शो वर्ष उलटून या सगळीकडे त्याच्या नावाचा जय जयकार होतो एकेकाळी आम्ही जनवर सारखं जीवन जगत होतो आमचं आमच्या अन्नधान्यवर सोडा पण आमचा देहावर सुद्धा आमचा राहिला नव्हता अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला होत एक थंकार जगमगता पेटता अंगार आणि अखेर तिवे आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली एकोणवीस फेब्रुवारी तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला आणि जिजाऊंच्या बोटी शुभां म्हणा शुभांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात जात पडणाऱ्या महाराष्ट्राच्या मात्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले शिवराय जिजाव मातेच्या संस्काराखाली हळूहळू वाळू लागले जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून असेल तर दे त्याला सत्तेची वाट दाखवा आणि जर कोणी लडत असेल तर दे त्याला मराठ्याची जात दाखवा असे शिकवण जिजाऊकडून शिवरायांना मिळत गेल्या भोऱ्या माझ्या जनतेला गिलु गुलाबीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायासमोर ठेवला म्हणून म्हणावे जे वाटते थोर तुमचे कर्म जिजाऊ उत्कार करी न मिटना सूर्य चंद्र त्यापर्यंत नाव तुमचे न मिटणं

सारे तत्वे तुमच्या वागण्यातून तुम दिसू दे जय जिजाऊ जय शिवराय